नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत क ते घ ह्या अक्षरांची बाराखडी. चला सर्वात आधी आपण बघूया मराठी स्वर. चला तुम्ही माझ्या मागे म्हणा. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, अह. चला आता या चार अक्षरांची म्हणजेच क, ख, ग, घ ची बाराखडी बघूया. चला तर मग म्हणा. क, का, कि, की, कु, कू, के, कै, को, कौ, कम, कह, ख, खा, खी, खी, खु, खू, खे, खै, खो, खौ, खम, खह, ग, गा, गी, गी, गु, गू, गे, गै, गो, गौ, गम, गह, घ, घा, घी, घी, घु, घू, घे, घै, घो, घौ, घम, घह. तर बालमित्रांनो, तुम्ही क, ख, ग, घ ह्या अक्षरांची बाराखडीचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.